सुरुवातीलाच मी ज्या 40 योद्ध्यांचा सन्मान या ठिकाणी झाला त्यांचा पुन्हा एकदा मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना सलाम करतो. मला थोडक्यात बोलायचं आहे आणि काय बोलायचं याचा मी विचार करत होतो. तर 40 योद्धे या ठिकाणी आहेत की जे आणीबाणीच्या विरोधात लढलेत आणि त्याबद्दल काही शंका नाही, कारण ते तुरुंगात गेले त्याचे दाखले त्यांच्याकडे आहेत, म्हणजे ते निश्चितपणे लढलेले आहेत. याचा अर्थ ते निश्चितपणे 75ला होते. 1960च्या आधी ज्यांचा जन्म झालाय त्यांनी जर हात वर करा, म्हणजे तुरुंगात गेले असतील किंवा नसतील, 1960च्या आधी. 60च्या आधी, 75च्या नंतर ज्यांचा जन्म झालाय त्यांनी हात वर करा. म्हणजे 60च्या आधी जन्म झालेले जे आहेत, मी फरक का केला, 1960च्या आधी ज्यांचा जन्म झाला ती एक पिढी होती ज्या पिढीने स्वातंत्र्य आंदोलनातले लोक जवळून बघितले होते. स्वातंत्र्याचं वारं काय असतं याचा अनुभव घेतला होता. 75 नंतरची जी पिढी आहे त्यांनी आणीबाणीच्या विरोधात लढलेल्या लोकांचा अनुभव घेतलेला आहे आणि 90 नंतर जन्माला आलेली पिढी आहे त्यांना स्वातंत्र्याचा काही संबंध नाही. बरोबर आहे का चूक आहे मला माहिती नाही, पण हे जर 15-15 वर्षाचा टप्पा घेतला तर 90 नंतर जन्माला आलेल्या पिढीला त्यांनी रफू केलेले कपडे कधी घातले असतील असं मला वाटत नाही. किंवा टेलिग्राम, पोस्टाने येणारा टेलिग्राम त्यांनी पाहिला असेल असं वाटत नाही. पोस्टाचं कार्ड बघितलं असेल असं वाटत नाही. ती एक पिढी आहे. आता प्रत्येकाने इथे इथल्या आमदारांनी सुद्धा सांगितलं की जरा हात उंचावून घोषणा द्या. आमदाराच्या आईने पण सांगितलं हात उंचावून घोषणा द्या. त्या आमदाराचा बाप पण सांगतोय की हात उंचावून घोषणा द्या. द्या माझ्याबरोबर घोषणा. जे स्टेजवर आहे ज्यांनी सांगितलं की ते 60च्या आधी जन्माला आले आणि ज्यांनी हा पुरस्कार घेतलाय त्यांनी तर या घोषणा दिल्याच पाहिजे. इमर्जन्सी के 3 दलाल.
मी जिंकत जाणार. पुन्हा आता पुन्हा घ्या. इमर्जन्सी के तीन दलाल, संजय इंदिरा बन्सीलाल. बरोबर आहे, संजय शुक्ला बन्सीलाल. लक्षात घ्या, या आणीबाणीतल्या गोष्ट आहे. पुन्हा पुढचा डाव. जो न बना सका आकार, जो न बना सका आकार. नाही, मी सांगतो तुम्हाला, म्हणा माझ्या बरोबर, वो क्या बनाएगा सरकार. संजय गांधी मारुतीच्या कारचा संदर्भ आला. जो न बना सका आकार. अरे आणीबाणीच्या विरोधात लढताय ना तुम्ही. जो न बना सका आकार. जयश्री आमचा प्रभाकर, मी आमचा प्रभाकर का म्हणतो, कारण आमची जात वेगळी आहे, तर तुम्हाला तर माहिती असलंच पाहिजे. पानी वाली दिल्ली में होती का नाही? पानी वाली दिल्ली में, दिल्ली वाली वारे इंदिरा तेरा खेल. बरोबर बरोबर बरोबर, ट्राय कर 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 कर. वारे इंदिरा तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल. वारे इंदिरा तेरा खेल. आणि सर्वात महत्वाची जी घोषणा आहे ज्यामुळे इंदिरा गांधींना आणीबाणी लावावी लागली, मी त्या तपशिलात जात नाही, कारण सरांनी सांगितलं की 12 जूनला अलाहाबाद हायकोर्टाचा निर्णय आला आणि भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर 6 वर्षाकरता त्यांना निवडणुकीला उभं राहण्याला बंदी घालण्यात आली. पण आणीबाणी तर लागली 25 जूनला, म्हणजे 13 दिवस गेले. मग असं काय झालं की 25 जूनला आणीबाणी लावावी लागली? त्यासाठी ती जी घोषणा आहे ती घोषणा फार महत्त्वाची आहे. किती लोकांना आठवते बघूया. मी आता घोषणेतलं काय म्हणू, मी म्हणतो खाली करो. हा शाबास, सिंहासन खाली करो. म्हणा बरं, सिंहासन खाली करो, सिंहासन खाली करो, जनता आ रही है. आणि पंतप्रधानांच्या कार्यालयाला, घराला घेराव घालणार अशी घोषणा झाली आणि त्याच दिवशी आणीबाणी लावण्यात आली. मी आज वसईच्या आमदारांनी घेतलेल्या भारतीय जनता पक्षाच्या या कार्यक्रमात उपस्थित आहे आणि सकाळी मी श्रमजीवी संघटनेच्या कार्यक्रमात दिवसभर होतो. श्रमजीवी संघटनेच्या कार्यक्रमामध्ये आम्ही आणीबाणीचं समर्थन करणारे लोक म्हणजे सभा संसद भरवली होती आणि कल्पना केली की आता आणीबाणीचं आपल्याला चर्चा करायची आहे, तेव्हा आणीबाणीचं समर्थन करणं आणि आणीबाणीचा विरोध करणं हे दोन्ही बाजू त्या ठिकाणी ऐकल्या गेल्या आणि निर्णय घेतला गेला. आणीबाणीचं एक लक्षात घेऊ आपण. पहिली गोष्ट अशी आहे, ज्याचं रघुनाथजी, त्यानंतर श्याम, प्रभाकर, तुम्ही सर्वजण घरात तुम्ही सर्वजण मान्य करा, जर आणीबाणी येती ना समजा, तर विचार करा, जर आणीबाणी येती ना तर सर्व नेते एकत्र येते ना. कारण तुमचं आणि आमचं विळ्या भोपळ्याचं नातं, आम्ही समाजवादी, तुम्ही संघाचे, एकमेकाचं तोंड बघणारे न बघणारे लोक. आम्ही आणीबाणी आली नसती तर जवळ आलो असतो का? आलो असतो? कधीही आलो नसतो. म्हणजे आणीबाणी येते ना तर सर्व नेते एकत्र येते ना, आणि आणीबाणी येते ना तर सर्व नेते जेलमध्ये जाती ना. गेले का नाही? बघितलं का इंदिरा गांधींनी की हा समाजवादी आहे का संघाचा आहे? सगळ्यांना उचलून एकत्र टाकलं, एकत्र टाकलं. लक्षात घ्या, 19 महिने एकत्र राहिले एका बरॅकमध्ये. शेखरभाई संघाची शाखा घेत असतील तर दुसरा प्रभाकर तिकडे सेवादलाची शाखा घेत असेल, पण एकत्र राहिले. आणि बाहेर आल्या आल्या पहिल्यांदा काय समोर आलं तर निवडणुका. अरे बाप रे, आत्ताच 19 महिने राहून आलो, परत निवडणुका, परत इंदिरा गांधी आली तर आयुष्यभर जेलमध्ये. त्यापेक्षा एकत्र येऊ, लक्षात घेऊ, हेच वास्तव आहे की आम्ही एकत्र येणं भाग पाडलं इंदिरा गांधींनी आम्हाला. जर ते सर्व नेते एकत्र येते ना, सर्व नेते जेलमध्ये एकत्र जाते ना, आणि जर आणीबाणी येते ना तर जनसंघ विसर्जित होता ना.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने जनसंघ विसर्जित केला असता का? नसता केला. आणि जनसंघ विसर्जित होताना तर भारतीय जनता पक्षाची निर्मिती होती ना. हे भारतीय जनता पक्षाच्या निर्मितीला कारण कोण? आणीबाणी. कितीही नकारा, हेच सत्य आहे. याचा अर्थ काय की सर्व लोक एकत्र आले देशातले, ते एका मतावर एका विचाराने आले नाही, ते इंदिरा गांधींचा पराभव करायला आले. आज जे लोक एकत्र येतात त्यांचा सुद्धा अजेंडा हाच आहे, दुसरा नाही. त्यांचे विचार एक नाही आहेत, पण त्यांना मोदीजींना विरोध करायचा आहे म्हणून ते एकत्र येतात. इतिहासाची पुनरावृत्ती होते, लक्षात घेऊ आपण. इतिहासाची पुनरावृत्ती होते. मला साधं सोपं दिसतंय. या देशाच्या आणीबाणीनंतरचा इतिहास काय सांगतो तर इंदिरा गांधींना विलन म्हणून रंगवलं जातं. इंदिरा गांधी खरंच विलन होत्या का? विचार करू, विचार करू ना. सोशल मीडियावर जे काही ऐकतो आपण त्याचा विचार केला पाहिजे. चॅट GPT तुम्हाला जे काही जात असेल, AI देत असेल, त्याचा विचार केला पाहिजे. तो विचार जर केला नाही, इंदिरा गांधी कोण होत्या? तर इंदिरा गांधी जवाहरलाल नेहरूंच्या कन्या होत्या. जवाहरलाल नेहरू कोण होते? ते मोतीलाल नेहरूंचे पुत्र होते. मोतीलाल नेहरू कोण होते? ते सर्वात श्रीमंत जमीनदारांपैकी होते आणि ज्यांचा महाल होता आनंद भवन, जो त्यांनी गांधीजींच्या सांगण्यावरून देशाला अर्पण करून टाकला, ते होते मोतीलाल. आणि त्यांचा मुलगा होता जवाहरलाल, त्यांची कन्या होती इंदिरा, जिची आई टीबीमुळे गेली. त्या काळात टीबीला उपचार नव्हता. आईना विना वाढलेली पोर, बाप तुरुंगात होता. त्यावेळेला त्या स्वातंत्र्य लढ्यात ज्या इंदिरा गांधी वाढल्या त्या इंदिरा गांधींनी गरिबी हटावसारखा नारा दिला. जागतिकीकरण त्या झालं, पण त्यावेळेला जागतिकीकरणाचा डेटा नव्हता. त्यावेळेला त्यांनी बँकांचं राष्ट्रीयकरण केलं. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्याचा लढा माझा आजही चालू आहे आणि मी या व्यासपीठावरून, भारतीय जनता पक्षाच्या व्यासपीठावरून सांगतो की उदयनराजे भोसलेंच्या विरोधी लढा माझा आजही चालू आहे. मी तुमच्या पक्षाला पाठिंबा देतो, उदयनराजे तुमच्या पक्षाचे आहेत, तरीही माझा लढा त्यांच्या विरुद्ध चालू आहे. कारण सरंजामी आणि तनखे या देशामधले बंद झाले, संविधानाने बंद केले. या देशामध्ये कुणी राजा महाराजा नाही, प्रत्येक जण सारखा आहे. हे संस्थानिकांची तनखेबंदी, राजे महाराजांना जे तनखे जात होते ते बंद करण्याचं धारिष्ट इंदिरा गांधींनी दाखवलं.
पाकिस्तानचे दोन तुकडे केले, पूर्व पाकिस्तान, पश्चिम पाकिस्तान. त्यावेळेला पूर्व पाकिस्तानचा बांगलादेश निर्माण करण्यामध्ये इंदिरा गांधींचा हात होता. आपल्या अटल बिहारीजींनी सुद्धा इंदिराजींना पुरस्कार दिलेला आहे, त्याबद्दल गुणगौरव केलेला आहे. आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली, मी त्या खोलात जात नाही. आणि नंतर मग एक मोठी चूक ही इंदिरा गांधीजींच्या हातून झाली, ज्याला मुख्य कारण हा त्यांचा मुलगा संजय गांधी आहे. पुत्र प्रेम कामाचा अमोल. आणि सगळं जे जे काही झालं आणीबाणीच्या काळामध्ये आणि ज्यामुळे त्यांना सत्ता सोडावी लागली, त्याला मुख्य कारण संजय गांधी आहे, हा इतिहास सांगेल आपल्याला. आपण हे पाहिलंय की जनता पक्षाची आपल्यापैकी अनेक जण शिवाजी पार्कला चादरी घेऊन प्रभाकर आपण उभे राहत होतो आणि लोक चादरी फेकून पैसे देत होते. लोकांनी त्यांच्या बळावर जनता पार्टीचं सरकार सत्तेवर आणलं, लोकांच्या सत्तेवर, लोकांच्या ताकदीनं आणलं. पण ते काही वर्षामध्ये, म्हणजे काही महिन्यामध्येच जितक्या जलद ते एकत्र आले तितक्या जलद त्यांचं विघटन झालं. हा या देशाचा इतिहास आहे. मी आणीबाणीच्या निमित्ताने एकच सांगेन की अमर्याद सत्ता ज्याच्याकडे येते त्याच्याकडे अमर्याद हुकुमशाही येण्याची शक्यता असते. आपण सर्वांनी या देशातल्या भारतीय जनता पक्षाचं मला खास करून त्याकरता कौतुक करायचं की जे इतर कुणी केलं नाही ते तुम्ही करताय. की या देशामध्ये सर्वात महत्त्वाचं काही असेल तर संविधान, आणि संविधानाचा आत्मा जर कशात असेल तर माझ्या दृष्टीने तो आहे अनुच्छेद 19 मध्ये. अनुच्छेद 21 आपल्याला जगण्याचा अधिकार देतो, पण अनुच्छेद 19 स्वातंत्र्य देतो. आपल्या देशाचं स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 47ला नाही, ते 26 नोव्हेंबर 1949ला जे संविधान मंजूर झालं, संविधान सभेने केलं, त्याच्यामध्ये अनुच्छेद 19 मध्ये स्वातंत्र्याचा अधिकार म्हणजे भाकरीपेक्षाही स्वातंत्र्य महत्त्वाचं आहे. मला जर कोणी विचारलं की 1,500 रुपये लाडकी बहीण का स्वातंत्र्य, तर मी म्हणेन लाडक्या बहिणीचे पैसे नको, स्वातंत्र्य पाहिजे. कारण स्वातंत्र्य असेल तर ती भाकरी मागू शकेल, स्वातंत्र्य नसेल तर तिला भाकरी मागता येणार नाही. आणि त्या स्वातंत्र्यासाठी या देशातल्या जनतेनं सतत दक्ष राहिलं पाहिजे. संविधानाचं रक्षण म्हणजे दुसरं कसलं रक्षण, पुस्तकाचं रक्षण नाही, अनुच्छेद 19चं रक्षण म्हणजे संविधानाचं रक्षण. अनुच्छेद 19 सांगतो की अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य, तुम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, तुम्हाला लिहिण्याचं स्वातंत्र्य आहे, तुम्हाला गाण्याचं स्वातंत्र्य आहे, तुम्हाला संचाराचं स्वातंत्र्य आहे, तुम्हाला संघटनेचं स्वातंत्र्य आहे आणि तुम्हाला विनाशस्त्र एकत्र जमण्याचं स्वातंत्र्य आहे. महाराष्ट्राचं सरकार जनसुरक्षा विधेयक आणतंय. रघुनाथ आपल्या सगळ्यांनी दक्ष राहिलं पाहिजे की हे जनसुरक्षा विधेयक लोकांची गळचेपी करणार असेल तर लोक त्याच्या विरोधात उभे राहतील. आता काही लोक राहतील, मी तसं म्हणत नाही. हा इतिहास आपल्याला दाखवलाय की लोकांच्या स्वातंत्र्यावर जर गदा आणली तर लोक सहन करणार नाहीत. काही काळ सहन करतील पण नंतर तो उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. माझी खात्री आहे की ज्या अर्थानं आणीबाणीचा संपूर्ण कार्यक्रम देशभर भारतीय जनता पक्ष राबवत आहे, त्या अर्थी अनुच्छेद 19च त्यांना अभिप्रेत आहे आणि हे स्वातंत्र्य आपलं अबाधित राहील, या जनतेचं स्वातंत्र्य अबाधित राहील. विरोधी बोलण्याचं स्वातंत्र्य म्हणजे स्वातंत्र्य, माझ्या बाजूने बोलण्याचं स्वातंत्र्य म्हणजे स्वातंत्र्य नाही. माझा विरोधी सुद्धा जो बोलतो ते सुद्धा त्यालाही किंमत आहे, ही स्वातंत्र्याची किंमत आहे. त्या अर्थानं आपल्या देशातली जनता खूप सुज्ञ आहे. बघा तुम्ही आपल्या आजूबाजूचे देश, कुठेही लोकशाही टिकली नाही. बांगलादेशात टिकली नाही. काय चाललंय बांगलादेशात आपण पाहतो. पाकिस्तानात टिकली नाही, श्रीलंकेत टिकली नाही. खंडप्राय देश असून सुद्धा या देशामध्ये, तुमच्या माझ्या देशात लोकशाही टिकून आहे. आपल्या देशातला माणूस उपाशी असेल, आपल्या देशातला माणूस निरक्षर असेल, पण तो अडाणी नाही, तो ज्ञानी आहे आणि तो त्याचं ज्ञान मतपेटीच्या द्वारे दाखवतो. हाच आपल्या देशाचा इतिहास आहे. मला असं वाटतं की आणीबाणीचा हाच धडा आहे. माझी मर्यादा मी ओलांडली असेल तर मी आपली क्षमा मागतो. मी पुन्हा एकदा या आपण सर्वजण योद्ध्यांना सलाम करतो आणि या ठिकाणी वसईच्या आमदार माननीय स्नेहाताई यांनी मला बोलावलं त्याबद्दल त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.